नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप महत्त्वाच्या अशा किचन टिप्स बघणार आहोत ज्या की तुम्हाला रोजच्या आयुष्यामध्ये खूप उपयोगी पडणार आहेत. तर चला, टीप नंबर एक आहे, कांदा चिरताना डोळ्यांना पाणी येत असेल आणि डोळ्यांची आग होत असेल तर कां अगोदर कांद्याचे दोन भाग करून वरचे साल काढून कांदा थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवावा दहा मिनिटांसाठी. त्यानंतर टीप नंबर दोन आहे, चहा करताना स्टीलची भांडी शक्यतो जळतात, त्यामुळे थोडीशी रांगोळी घेऊन त्यामध्ये का कपड्यांची पावडर जी असते डिटर डिटर्जंट पावडर ती टाकून भांडी घासल्यास भांडी चटकन निघतात. टीप नंबर तीन आहे, भटुरे बनवताना मैद्यामध्ये उकडलेला बटाटा घातल्यास भटुरे हे मऊ होतात आणि तसे छान टम्म देखील फुगतात. टीप नंबर चार आहे, बऱ्याच वेळा गृहिणी या घरातील काम करता करता कडधान्य भिजवत घालायचे असतात पण विसरून जातात आणि अचानक सकाळी आठवते की कडधान्याची भाजी बनवायची आहे. तर अशा वेळी काय करायचं, कडधान्य शिजवायला टाकताना थोडासा खाण्याचा सोडा टाकावा. टीप नंबर पाच, खोबरं जास्त दिवस टिकवण्यासाठी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून ठेवावे, त्यामुळे जास्त दिवस टिकते आणि पांढरंसुद्धा राहतं. टीप नंबर सहा, इडली किंवा डोशाचे पीठ ब बनवलेलं असतं ते उरलं असेल तर आंबट होऊ नये म्हणून त्यावेळी दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून ठेवल्यास पीठ आंबट होत नाही. टीप नंबर सात, भेंडी चिरताना ती खूप चिकट असते, त्यामुळे चाकूला किंवा वे विळीला थोडंसं तेल लावून चिरावी, त्यामुळे भेंडी चिटकत नाही. टीप नंबर आठ, तुरीचे वरण खाऊन जर कंटाळा आला असेल तर काहीतरी वेगळे म्हणून त्यामध्ये पालक चिरून मग डाळ शिजवावी, नंतर फोडणी वरून द्यावी, खूप छान चव येते. टीप नंबर नऊ, कढीपत्ता जास्त दिवस टिकवण्यासाठी त्याची पाने काढून एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवावी, जास्त दिवस पाने हिरवी आणि ताजी राहतात. टीप नंबर दहा, अंड्याचं ऑमलेट किंवा पोळी बनवताना आपण जेव्हा त्यामध्ये हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालतो आणि लाल तिखटसुद्धा टाकतो तेव्हा ते लाल तिखट सगळीकडे मिक्स होत नाही, त्यामुळे पोळी अगोदर बनवून घ्यायची तव्यावरती किंवा ऑमलेट, त्यानंतर वरून लाल मिरची टाकायची, त्यामुळे सगळीकडे पसरली जाईल आणि टेस्टीसुद्धा बनेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ, छोट्याशा टिप्स हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.